पंधरा दिवस शास्त्रज्ञ आणि कृषी विज्ञान केंद्राचे सदस्य आणि बऱ्यापैकी जिल्हा कृषी विभाग, आत्मा, सगळे अधिकारी जे कृषी संबंधित आहेत यांनी सगळ्यांनी दौरा केलेला आहे. ह्या दौऱ्यामध्ये माझ्यातर्फे मला जे सगळ्यात मोठं विषय समोर आला तो आहे रानटी जनावरांचा हल्ला शेतीवर, आणि त्यावर आम्ही बरेच वर्ष काम करत आहोत. आणि आता सुद्धा जिल्हा डी एफ ओ जे आहेत, जिल्हा अधिकारी, त्यांच्याशी आता त्यावर चर्चा केली आणि आपल्याकडे ते मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. हा फारच मोठा आहे. त्यात जास्त मागे सुद्धा आम्ही चर्चा केली होती आणि राज्य सरकारकडे आम्ही मागणी केली होती की हा उपद्रव थांबवा. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी आणि सर्वांनी एक प्रस्ताव जो पुढे केला तो माकडांचा उपद्रवाचा, त्यांना कंट्रोल करणं फारच डिफिकल्ट आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी माकडांचा कंट्रोल करण्यासाठी जसं कुत्र्यांना कंट्रोल शहरामध्ये करण्यात आलं तसं नसबंदी करण्याबद्दल आम्ही मागणी केली आहे. आणि जे माकडं असतील शहरी भागात किंवा शेतीच्या भागात त्यांना पकडून जंगलात सोडण्याची सुद्धा मागणी केली. त्यानुसार जिल्ह्यातील वन खात्याने काम केलेलं आहे, म्हणजे माकडांना पकडून त्यांना जंगलात सोडलेलं आहे आणि कॅस्ट्रेशन म्हणजे माकडांना शस्त्रक्रिया करण्याबद्दल सुद्धा रेकमेंडेशन दिले आहे. महाराष्ट्र सरकारने त्याबद्दल एक समिती नेमली आणि त्यांनी ही मागणी मान्य केलेली आहे. पण फॉरेस्ट ॲक्टप्रमाणे माकडांना संरक्षण मोठं आहे, त्यामुळे अजून परवानगी सरकारची नसबंदीची मिळालेली नाही. ती आता केंद्र सरकारकडे पण गेलेली आहे आणि जसं कुत्र्यांना आहे आपण केलं होतं तसं माकडांचं करण्याबद्दल जी प्रक्रिया आहे ती तातडीने झाली पाहिजे, कारण जिल्ह्यामध्ये सर्वकडे शेतकऱ्यांना अतिशय त्रास त्या गोष्टीकडून होतोय. दुसरा त्रास आहे आपल्या बायसन म्हणजे गवे रेडे.
गवेरेडे हे एक टोळी असते ती, आणि ह्या टोळी जिथे जाते तिथे उद्ध्वस्तच करते हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता त्यांना निर्बंध घालण्याचा प्रयत्न म्हणजे बार्ब वायर फेन्सिंग, म्हणजे ते वायरची फेन्सिंग करावी आणि सौर ऊर्जा ही दुसरी आहे. आता बार्ब वायरचं कसं आहे की त्याला सौर ऊर्जा नसते, पण बायसनना किंवा गावठी रेडांना टोळींना थांबवण्यामध्ये ती सक्षम असते. आणि ते आता सगळीकडे जिथे जिथे जंगलाला लागून शेती आहे तिकडे सगळीकडे असं कुंपण करावं अशी आपली मागणी आहे. त्या सरकारने मान्य करून त्याची तरतूद करावी. तिसरा विषय आहे हत्तींचा. तो तर फार मोठा विषय आहे, कारण आता त्याच्यामध्ये हत्ती पकडण्याचा सुद्धा प्रयत्न झाला होता. त्यात मागे दोन लोक लोकही मारले, हत्ती सुद्धा मारले गेले होते. आता ते करण्याविषयी यांची तयारी आहे, पण हत्तींना म्हणजे कसं आहे की त्याला दोन तीन हत्ती बरोबर लागतात पकडायला. ते ह्यांनी आता पाळून तयार केले पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे आणि माहूत पाहिजे. आता जसं महाराष्ट्रात माहूतच नाही तर त्यांना पकडणं, हत्तींना पकडायचं काहीच आपल्याकडे साधन नाही, रिसोर्स नाही आहे आणि लोक करू शकत नाही. तरी सरकारने यावर ठोस उपाय योजले पाहिजे, तातडीने योजले पाहिजे. आम्ही अनेक वर्ष ही मागणी करतोय, पण सरकारकडनं फार काही फक्त ते म्हणतात की त्यांना नुकसान भरपाई द्या, पण नुकसान भरपाई हा काय विषय होऊ शकत नाही. आता त्यामध्ये शेतकऱ्यांचं संरक्षण, शेतकऱ्यांच्या पिकाचं संरक्षण हे सरकारचं कर्तव्य पहिलं कर्तव्य आहेच ना. त्यासाठी सरकार काय करते? आता इथे एवढं आपापसात वाद एवढे आहेत की यासाठी फंडिंग कोणी करायचं? फॉरेस्ट खात्याने करायचं तर फॉरेस्ट खात्याकडे तेवढे पैसे नाहीत. मग ग्रामविकास खाता तर करतच नाही. आता ग्रामविकास खात्याने हे लक्षात ठेवलं पाहिजे की शेतकऱ्यांना सर्वात जास्त धोका रानटी जनावरांपासून होत आहे, त्याला मारायलाही परवानगी नाही, पकडायलाही परवानगी नाही, पकडू शकत नाही. मग काय करायचं? तर सरकारने उत्तर दिलं पाहिजे ना. आम्ही जसं सुचवलेलं आहे, सरकारने हळूहळू कामं सुद्धा केलेली आहे. आता इथलं फॉरेस्ट खातं कसं माकडं बरंच पकडतं आणि मग कुठेतरी सोडतं, ते पाखरे पळत परत येतात. अशी प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे आता खरीप सीझन सुरू होत असताना, भात लागवड, नाच नाचणी लागवड हे सगळं सुरू होत असताना शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी समस्या रानटी जनावर आहे आणि त्यावर सरकारने तातडीने काम केलं पाहिजे असं आमची मागणी आहे. आता हा विषय डी एफ ओशी आम्ही चर्चा केली आणि डी एफ ओने ते प्रस्ताव सुचवलेले आहेत. आता सरकारने ह्या विषयावर तातडीने उपाययोजना सुचवली पाहिजे. जसं सौर ऊर्जाचा विषय आहे, इंडिव्हिज्युअली देतात पैसे, शेतकऱ्याला देतात. आता इथे काय आहे, शेती कशी आहे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे एक एकर असलं तर फार मोठी शेती आहे असं म्हणतो, पण बारके बारके तुकडे असताना तर ते सौर ऊर्जाची एका व्यक्तीला कसं करता येईल, नाही करता येणार. त्यामुळे ग्रामपंचायतीला फंडिंग द्यावं जिल्हा परिषदने. जिल्हा परिषदने हा विषय तातडीने घ्यावा आणि ग्रामपंचायतींना निधी द्यावा, जेणेकरून सामूहिकपणे सौर ऊर्जाचे कुंपण लावू शकता. आता सामूहिकपणे सौर ऊर्जाची कुंपण लावण्याची तरतूदच नाही आहे. तर आम्ही काय म्हटलं, आम्ही लोकांना सुचवलं, जसं हे आता किर्लोसचे सरपंच याचे आया बरोबर आहे, तर ते आमचं केव्हीके पण तिथलंच आहे, तर तिथे सांगितलंय की सर्व लोकांनी मागणी करावी आणि मग ग्रामपंचायतनी कोऑर्डिनेट करून सर्वांना ते सौर ऊर्जाचं कुंपण लावावं असं आम्ही सुचवलेलं आहे. आता डी एफ ओला पण सुचवलं की ग्रामपंचायतींना हा अधिकार द्यावा कुंपण लावण्याचा आणि ग्रामविकास खात्याने हे काम हातात घ्यावं. फॉरेस्ट खात्या नुसतं घेऊन ते चालणार नाही. म्हणून मी ग्रामविकास मंत्री जे आहेत आपले गोरे साहेब आणि गणेश नाईक या दोघांना भेटून हे मी मागेही बोललो होतो, आता पुन्हा बोलणार आहे की त्यांनी संयुक्तपणे एक ठोस कार्यक्रम जाहीर करावा महाराष्ट्र सरकारने. सगळे वन खातं, ग्रामविकास खातं आणि सगळ्या संबंधित खात्यांनी एकत्र येऊन यावर एक टीम बनवावी आणि तातडीने वन रानटी जनावरांचा यावर मारणं हा काही पर्याय होत नाही, पण रानटी जनावरांना कंट्रोल केलं पाहिजे, आपल्या जंगलात राहण्याचं त्यांना तयार केलं पाहिजे. जंगलात का राहत नाही? कारण खायलाच मिळत नाही तर ते खाली येतात. पूर्वी कुठे गाव गवे गवे रेडे वगैरे यायचे. हे मला वाटतं सात आठ दहा वर्षातच हे जो मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
दहा वर्षामध्ये.
तर गवा रेड्यांना जर आता कुंपण बांधण्याचा एक प्रस्ताव आहे, प्रत्येक गावाने ते करावं. जे जिथे नजदीक जंगल आहेत, गवे रेडे आहेत, जसं किर्लोस आहे तिथे. आता इथे प्रॉब्लेम काय आहे, जंगल आहे ते खाजगी जंगल जास्त आहे या जिल्ह्यात, आणि खाजगी जंगल असल्यामुळे कुठलंही सरकारी खातं जात नाही काय करायला, खाजगी जंगल आहे. तर आता खाजगी जंगल असलेल्या भागामध्ये शेतीला संरक्षण देण्यासाठी रानटी जनावरांना कंट्रोल केलं पाहिजे.